गणपती सूर निरागस हो शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रतिस्पर्धी शाहिरांना विनंती करतो की कृपया कृपया आपल्या नाचाचे प्रमाणपत्र आणि लेखी विषयाचा प्रश्नप्रत घेऊन यावे, ही नम्र विनंती.
हॅलो हॅलो पाहून दर्दी एक निष्ठावंत कलावंत सादर करतो ही कलाकृती ठेवून रंगभूमीची मान. ही रंगदेवता आई नटेश्वर पिता. हे रसिका, तू जाणता राजा या कलेचा, तुला आहे या कलेची जाण. तुझ साथ घालिता दिली सदैव अनमोल साथ आम्हा कलावंतांना. हे रसिका, तुला आदराचा प्रणाम, तुला आदराचा प्रणाम, तुला आदराचा प्रणाम. काय म्हणायचं आहे बघा. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे हिवाळे, तुझे सारे उन्हाळे, हिवाळे पावसाळे, मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. म्हणून काय म्हणायचंय, हे तुझ्यासाठी रसिका उभा सभारंगणात, व्रत घेतले कलेचे, आजन्म तुमच्या सेवेचे, नाते तुमचे नि माझे माया लेकराचे, घ्यावे मज सांभाळूनी मागितो दानाशीर्वादाचे.
रसिक देवा पूजेसाठी माळू गळीमाळा, हा संगीत पूजेचा आज रंगू दे सोहळा. तुझ मानून घे रे एके आशीर्वाद दे रे रसिका, तू फक्त म्हण तथास्तु तथास्तु तथास्तु. प्रथमतः येथे उपस्थित समस्त माझे मान्यवर मायबाप रसिक प्रेक्षक बंधू भगिनी, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री गांगेश्वर नवयुवक मित्र मंडळ पिरंदवणे निवयवाडीचे सर्व शिलेदार मंडळी, या दर्दी रसिकांमध्ये उपस्थित सर्व क्षेत्रातील नामवंत मंडळी, त्याचप्रमाणे माझे प्रतिस्पर्धी तुरेवाले शाहीर सुनीलजी लोगडे या सर्वांचं मी युवा शाहीर कुमार सुशांत मनवे श्री आई महालक्ष्मी नृत्य कला पथक मौजे सुरडे मनेवाडीच्या वतीने मनपूर्वक शब्द सुमनानी सविनय सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज ज्या आयोजकांनी आम्हासी कला सादर करण्याची जी सुवर्ण संधी दिली त्या आयोजकास लाख लाख धन्यवाद देतो. मायबाप रसिक हो, उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून या अखंड हिंदुत्वाचा ढाण्यावाग स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करून माझी ग्रामदेवता आई महालक्ष्मी जागपता पावना देवी, माझी कुलस्वामिनी, माझा सदैव पाठीराखा श्री सिद्धिविनायक, त्याचप्रमाणे त्या मुंबईची रखवाली आई मुंबादेवी, या कलेची रंगदेवता आणि नटेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आज मला इथे ढोलकीला साथ देत आहेत ते माझे बंधू कुमार दीपक मनवे, कीबोर्ड वादक कुमार सूरज मनवे, बँजो वादक रोहित जोशी, तसेच ऑक्टोपॅड वादक कुमार रोशन मनवे, त्याचप्रमाणे आमचे साऊंडवाले दादा पळ्या दादा यांच्या सहाय्याने मी युवा शाहीर सुशांत मनवे कलगेवाली या नात्याने श्री आई महालक्ष्मी नृत्य कला पथक मौजे सुरडे मनवेवाडीच्या शाहिरी सन्मानाचा फेटा बांधून माझ्या प्रथम बारीला सुरुवात करतोय. तर रसिक हो, आम्हा दोन्ही शाहिरांच्या दोन्ही बारी सुरुवातीपासून शेवटपर्यंत उदंड असा प्रतिसाद द्याल अशा आपल्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
रसिको, त्याचप्रमाणे या दर्द रसिकांमध्ये आम्हास बऱ्याच वेळा प्रतिस्पर्धी म्हणून लाभलेले आणि सांगावा याचा अभिमान वाटतो आमच्या देवरूख मातृसंस्थेचे सदस्य, करसुरी गावचा सुपुत्र शाहीर रोहितजी कळंबटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य कैलासवासी सखारामजी करंडे यांच्या पश्चात माझ्या नाथ मंडळाबरोबर आमचे या भानुदास घराण्याची हेलकावी खाणार.